मित्रांनो, मी इगतपुरी तालुक्यातून बारशिंगवे गावातून शंकर चोथवे बोलतोय. मित्रांनो, काल 27 तारखेच्या संध्याकाळी 6 वाजेपासून तर 28 तारखेच्या सकाळी 9 वाजेपर्यंत ह्या गावामध्ये आणि या परिसरामध्ये आणि या मंडळ परिसरामध्ये 103 मिलीमीटर पाऊस, इतका पाऊस पडला आहे. मित्रांनो, अक्षरशः तुम्ही हे टोमॅटोचं शेत बघत असाल, 1 एकर टोमॅटोचं क्षेत्र आहे, कमीत कमी 1.5 लाख रुपये खर्च झालेला आहे या शेताला आणि याच्यामध्ये गुडघाभर कमरे इतकं पाणी आहे. मित्रांनो, सकाळपासून बायका आणि मुलं आम्ही पाणी काढतोय. तर या खऱ्या अर्थानं या नैसर्गिक आपत्तीमध्ये या शेतकऱ्याचा कोणीतरी वाली झालं पाहिजे. मित्रांनो, सगळेच मराठवाडा मराठवाडा करतात, पण या इगतपुरी तालुक्याचं दुर्दैव असं आहे का या इगतपुरी तालुक्याकडे कोणाचं लक्ष नाही, ना आमदार ना खासदार ना मंत्री, कोणाचंही लक्ष नाही. परंतु मित्रांनो, नुसतं मराठवाडा आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र जर आपण म्हटलं तिकडेच भाजीपाला पीक आहे, शेतीचं नुकसान आहे. पण या खऱ्या अर्थानं या इगतपुरी तालुक्याच्या बऱ्याचशा मंडळामध्ये इतका पाऊस पडला आहे, रात्री प्रमाणाच्या बाहेर 103 ते 150 मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद झालेली आहे. तर खऱ्या अर्थानं मित्रांनो, हे 1 एकर टोमॅटोचं क्षेत्र आहे. पुढे तिकडे 1 एकर झेंडू जमीनदोस्त झालेला आहे मित्रांनो, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने ह्या इगतपुरी तालुक्यामध्ये जे अभूतपूर्व संकट कोसळलेलं आहे, तर या संकटाकडे शासनाचं पूर्ण लक्ष गेलं पाहिजे. यासाठी लोकप्रतिनिधींनी अतिशय प्रत्येक ठिकाणी पंचनामे करण्याची, मदत करण्याची जी आम्हाला आवश्यकता आहे ती केली पाहिजे. मी तुम्हाला मित्रांनो झेंडूचा प्लॉट दाखवतो. हे कोणत्याही प्रकारचं वेगळं असं नाही आहे. ही परिस्थिती जर बघितली मित्रांनो, गुडघा इतकं पाणी आहे, पूर्ण प्लॉट जमीनदोस्त झालेला आहे मित्रांनो. तर या नैसर्गिक आपत्तीमध्ये मला वाटतं खास करून शिवसेना पक्षाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं धाराशिवचा एक खासदार साहेब ओमराजे निंबाळकर यांनी पुरामध्ये अडकलेल्या लोकांना रेस्क्यू करण्यासाठी स्वतः जीवाची बाजी लावली आणि आज आम्ही या संकटात असताना आमचा खासदार मंत्री कोणीही आमच्याकडे आलेला नाही. मित्रांनो, ह्या अवस्थेत 1 एकर झेंडूमध्ये इतकं पाणी आहे, अक्षरशः दसऱ्याच्या तोंडावर हे फुलं तोडायचे होते आणि हे आता जमिनीत या काळ्या आईचं धन हे काळ्या आईतच गेले. मित्रांनो, या अशा परिस्थितीमध्ये आमचा कोणीतरी वाली झाला पाहिजे. मी इगतपुरी तालुक्यातल्या तमाम जनतेला आणि तमाम राजकीय पुढाऱ्यांना विनंती करतो का इगतपुरी तालुका या महाराष्ट्रामध्येच आहे, या देशामध्येच आहे, तर इतकं निष्काळजी आणि इतकं निष्ठुर वागू नका. मी मायबाप सरकारला विनंती करतो, अक्षरशः हीच खरी योग्य वेळ आहे सरकार कर्जमाफी करण्याची, याच्यापेक्षा वेगळी वेळ असू शकत नाही. प्रत्येक शेतकरी हा हवालदिल झाला आहे. भात पीक असेल त्याच्यावर करपा रोगाचा प्रादुर्भाव आहे आणि इतर पण अनेक मावा रोग, इतर अनेक गोष्टी आणि काढणीवर आलेले जे पीक आहे ते पण जमीनदोस्त झालेले. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी एकटा माणूस पोहोचू शकत नाही, म्हणून या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी हे आव्हान पूर्ण इगतपुरी तालुक्यातल्या जनतेला करतो. आणि मला वाटतं इगतपुरी तालुक्यातली जी पुढारी मंडळी त्यांनी हा व्हिडिओ बघून तरी जागृत होऊन शासनापर्यंत हा आवाज नक्की पोहोचवला पाहिजे. आणि अशा पद्धतीने फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, उद्धव ठाकरे अशी एकमेव व्यक्ती होती का कोणतीही निवडणूक न बघता कर्जमाफी केली होती. आणि तुम्ही योग्य वेळ म्हणजे निवडणुकीची वेळ बघू नका आणि शेतकऱ्याचा अंत पाहू नका. आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो का आता शेतकऱ्याला मदत करण्याची गरज आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफीची खरी योग्य वेळ ही आहे. म्हणून इगतपुरी तालुकाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला जो शेतकरी आज या कठीण प्रसंगामध्ये हतबल झालेला आहे, त्याच्या त्याच्या जीवनाची दुरावस्था झालेली आहे, अशा कठीण परिस्थितीमध्ये साहेब तुम्ही सरकार मायबाप म्हणून आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर शेवटी आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. अशा पद्धतीने मी एवढं तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.